सांगली जिल्ह्यात जलसंधारणाची कामे अपूर्ण व असमाधानकारक आहेत. 30 जूनपर्यंत उर्वरित कामे पूर्ण केली नाहीत तर अधिकाऱ्यांना कायमचे सुट्टीवरती पाठवू, असे प्रतिपादन जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी केले आहे. सांगली जिल्ह्यात जलसंधारणाची कामे अपूर्ण आणि असमाधानकारक झाली आहेत, त्यामुळे निधी पडून आहे. कृषी खात्याने 30 जूनपर्यंत उर्वरित कामे केली नाहीत तर कायमची सुट्टी होईल, असा सज्जड दम कृषी अधिकाऱ्याला राम शिंदे यांनी दिला आहे. तसेच जलसंधारण मंत्र्यांच्या बैठकीला ज्या अधिकाऱ्यांनी दांडी मारली आहे त्या वन खात्याला कारणे दाखवा नोटीसही बजावली आहे. सांगली जिल्ह्यात जलसंधारणाच्या कामाविषयी अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीसाठी जलसंपदा मंत्री राम शिंदे आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि कलेक्टर अधिकारी उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्ह्यात जलसंधारणाची कामे अपूर्ण आणि असमाधानकारक झाली आहेत असे आढळून आले. 100 कोटीची कामे होती आणि 47 कोटी प्रलंबित आहेत. ते जून अखेरपर्यंत खर्च करण्याचे आदेशही दिले गेले आहेत. तसेच जिल्हाधिकारी यांना येत्या 8 दिवसात याचा अहवाल देण्याचे आदेश राम शिंदे यांनी दिले आहेत. शिवाय मुंबईला गेल्यावर मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर या गोष्टी घालणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
30 मार्च, 31 मार्च 2017ला 15-16च्या निवडलेले गावाची कामं हे संपणं हे अभिप्रेत होतं, परंतु बैठकीमध्ये जलयुक्त शिवार अभियानाचे कृषी अधीक्षक तथा सचिव या समितीचे त्यांनी विभागवार आणि गावनिहाय माहिती दिली नाही. त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याला 8 दिवसापर्यंत या सर्व गोष्टीचं ॲनालिसिस करायला सांगितलं आहे. ज्यांच्यावरती कामं पूर्ण केली नाहीत, गावाचा वॉटर न्यूट्रल करण्यासाठी जी कमतरता भासली याचं सर्व ॲनालिसिस आणि त्याच्या जबाबदाऱ्या फिक्स ह्या 8 दिवसामध्ये करायचं सांगितलेलं आहे. त्यामध्ये गती वाढवण्याची आवश्यकता आहे आणि त्या DFO यांनी दोघांनी मीटिंगला हजर राहणं अपेक्षित होतं. त्यांना कारणे दाखवा नोटीस जिल्हाधिकारी आज काढतील, त्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि त्याच्यानंतरची पुढची काय कारवाई करणं आहे ते कारवाई करण्यात येईल. या गोष्टीची मी दखल घेतली. माझ्या विवेचनामध्ये अगोदरच्या ते आलेलेच आहे. जिल्हाधिकाऱ्याला 8 दिवसामध्ये वर्क निहाय आणि एजन्सी निहाय रिपोर्ट सादर करायला सांगितलेले. त्यामुळंच 2 तारखेला जी कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये राज्यस्तरीय मंत्रिमंडळाने निर्णय केला की महाराष्ट्र नागरी सेवा कायदा 1979 अंतर्गत जे कलेक्टरला आपण नोडल ऑफिसर नेमलं होतं ते कलेक्टरला फक्त काम करून घेणं एवढंच त्यांच्यावरती जबाबदारी होती, परंतु एखाद्याने जर काम केलं नाही तर त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार जे नव्हते ते आता त्यांना प्राप्त झालेले आहेत. आणि म्हणून आता हे कुठंतरी स्ट्रीमलाईन होऊन शेवटी प्रेशर असल्याशिवाय आणि धाक असल्याशिवाय कामं हे होत नसतात आणि म्हणून तसाही मंत्रिमंडळाने निर्णय केला आहे. त्यांना अधिकार कलेक्टरला दिलेत, कमिशनरला दिलेत आणि जलसंधारण विभागाला देखील दिलेले आहेत.